वाघनखावरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये जुंपली आहे. टीका करणारी काही विशेष लोक आहेत आणि ते प्रभू रामाच्या कथेला काल्पनिक कथा म्हणायचे, अशी टीका Sudhir Mungantiwar यांनी केली. विरोधी पक्षाचे लोक म्हणजे इतिहासकार नाहीत, असा टोलाही त्यांनी लगावला. तर विरोधकच नाही तर इतिहासकार सुद्धा यावर टीका करत आहेत, असं प्रत्युत्तर काँग्रेस नेते Vijay Wadettiwar यांनी दिलंय.
हा आनंदाचा क्षण की छत्रपती उदयनराजे भोसले जे तेरावे वंशज आहे, छत्रपती शिवेंद्रराजे भोसले आणि महाराणी साहेबा यांच्या उपस्थितीमध्ये हे वाघनख स्वीकारले जाणार आहे आणि सर्वांना प्रदर्शनीसाठी ठेवले जाणार आहे.
जे इतिहासकारांनी म्हटलं आहे त्यामध्ये तथ्य असू शकतं. त्यामुळे कशाला आपण जे काही करतो ती टीका होणार नाही याची दक्षता सरकारने घ्यावी, संबंधित मंत्र्यांनी घ्यावी. आणि याच्यातून आपण जे काही वाघनखं आणायचं आहे ते काही दिवसासाठी ती वाघनखं दिली आहेत. अशा स्थितीमध्ये आपण जाणकारांचं मत पण लक्षात घेतलं पाहिजे. ही टीका विरोधकच करतायत असं नाही, इतिहासकार पण करतायत. त्यामुळे यातली सत्यता पडताळणं गरजेचं आहे.
Zee चोवीस तास.